वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार. देशातील पहिली ॲडवोकेट अकॅडमीस 10 कोटी रुपये निधी, देवाभाऊंचा पुढाकार. याबाबत अधिक वृत्त असे की वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडवोकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोदा येथे उपमुख्यमंत्री तथा देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी 10 कोटी रुपयाचे निधी देणार असल्याचे जाहीर केले. तर शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचं देखील फडणवीस यांनी स्पष्ट केलं. चांगले फायदे मिळवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे.